नमस्कार, मैं हूं पल्लवी, आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूँ।
पुणे नांदेड वंदे भारत एक्सप्रेससाठी सर्व्हे करण्यात आला आहे. या प्रकल्पाचे काम अंतिम टप्प्यात असून डिसेंबर अखेर किंवा जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत ही सेवा सुरू होण्याची शक्यता रेल्वे विभागातील सूत्रांनी व्यक्त केली आहे. पुणे नांदेड वंदे भारत एक्सप्रेसला कुर्डवाडी येथे थांबा मिळाला असल्याने जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील प्रवाशांना पुण्याला जाण्यासाठी आणखी एक वंदे भारत मिळणार आहे. तसेच मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील नागरिकांचीही पुण्याला जाण्याची सोय होणार आहे. सध्या नांदेड ते पुणे हे सुमारे साडेपाचशे किलोमीटरचे अंतर पार करण्यासाठी तब्बल दहा ते बारा तासांचा प्रवास करावा लागतो. मात्र वंदे भारत एक्सप्रेसमुळे हा प्रवास केवळ सात तासांवर येणार आहे. त्यामुळे मराठवाड्यातील प्रवाशांचा वेळ आणि खर्च वाचणार आहे. त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील प्रवाशांना नांदेडला जाण्यासाठी आणखी एक गाडी मिळणार आहे. सध्या पनवेल नांदेड ही एकच गाडी आहे. ही गाडी रात्री अकरा वाजता बार्शीला येते. वंदे भारतमुळे सोलापूरकरांनाही नांदेडला कमी वेळेत पोहोचण्यासाठी आणखी एक गाडी मिळणार आहे.